महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत निलेशजी लंके आणि समोर जे आहेत ते sujay vikhe आहेत, महायुतीचे उमेदवार. आणि या दोघांची आता इथे या ठिकाणी जे आहे ते दुरंगी लढत होणार आहे, दोघांची चुरशीची लढत होणार आहे. निलेश लंके माझ्यासोबत आहेत, विचारणार आहे कशा प्रकारची ही तुमची स्वाभिमान यात्रा आहे आणि कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
मी या मतदारसंघामध्ये, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये स्वाभिमान जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून प्रत्येक गावागावामध्ये जाऊन त्या गावातील प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न करीत आहे. आजच्या यात्रेचा चौथा दिवस, इतक्या लोकांचा उत्स्फूर्तपणे सहभाग मला या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणजे प्रत्येक गावात गेल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांनी मिरवणुका काढल्या, कार्यकर्ते सर्वसामान्य लोक या यात्रेमध्ये त्यांचा सहभाग या ठिकाणी दिसून येतो. यावरून असं एक लक्षात आलं, आता मी झाला, काका, आम्ही दो चार दिवस झाले फिरतोय, त्यांना निवडणुकीचा बऱ्यापैकी त्यांचा तीस वर्षाचा अनुभव आहे. मला पण बऱ्याच एक दहा पंधरा वर्षापासून मी या प्रक्रियेत असल्यामुळं मला बऱ्यापैकी अनुभव आहे. याच्यातून एक लक्षात येतं की ही निवडणूक आता कुठल्या तुमच्या आमच्या हातात नाही राहिलेली, ही निवडणूक सर्वसामान्य लोकांनी हातात घेतलेली.
तुम्ही जी संवाद साधताय, संवाद यात्रा आहे तुमची, हा इंग्लिशमध्ये का मराठीत?
आज ही महाराष्ट्राची मातृभूमी, मातृभाषा marathi आहे. ही माझ्या मायबोली भाषा आहे. संवाद
हा संवाद तुम्ही मराठीतच साधता ना?
संवाद मराठीतच साधतो ना.
मात्र तुमचे जे काही प्रतिस्पर्धी आहेत त्यांनी म्हटलं की इंग्लिश बोलून दाखवा.
माझा मतदारसंघ हा बहुतांशी ग्रामीण मतदारसंघ आहे. माझ्या ग्रामीण मतदारसंघाला, माझ्या शेतकरी बांधवाला तुम्ही कुठल्या भाषेत बोलता हे महत्त्वाचं नाही. माझा शेतकरी बांधव इंग्लिशमध्ये त्याचे विचार मांडू शकत नाही, तो मराठीमध्येच विचार मांडतो आणि मी सुद्धा मराठीतच चर्चा करतो. हे सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळं काम करणारा माणूस, लोकांची भावना आहे, तू कुठल्या भाषेत बोलतो याला महत्त्व नाही, काम करणारा माणूस पाहिजे. आणि माझा सर्वसामान्य शेतकरी सुद्धा मराठीच बोलणार ना.
राधाकृष्ण विखे पाटील यांनी असं म्हटलं हे तर सुरुवात आहे, आणखी काही भानगडीच बाहेर येणार, म्हणजे नेमकं काही धमकी कसं कसं चालणार आहे सगळं?
धमकीच आहे ना, बघा ना, हे काय धमकी नाही मग काय चालू आहे, धमकीच आहे ना. तुम्ही निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली पाहिजे, विकासाच्या मुद्द्यावर या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. तर तुम्ही धमकी देणं चुकीचं आहे, तुमच्यासारख्याला शोभनीय नाही आहे.
मी मध्ये बसलेला असताना इथे तुमचा कार्यक्रम सुरू असताना एक जण व्यक्ती आला माझ्या, एक मिनिट, खांद्यावर मला कानामध्ये एक जण म्हटला की तो मा एक मिनिट, मला एक कानात म्हणून येऊन व्यक्ती म्हटला की तुम्ही पत्रकारच आहेत का, तुमचं कार्ड दाखवा. म्हणजे तुमच्या या सगळ्या यात्रेमध्ये कोणी वेगळे लोक येऊन शूटिंग करतात असं त्यांना वाटतं काय?
सुरू आहे ना बऱ्यापैकी. काल सुद्धा एक अनोळखी काही लोक येऊन शूटिंग करीत होते. त्यामुळे आता आम्हाला ही दक्षता तर घ्यावाच लागेल ना.
मग कसा प्रतिसाद आता हे हे मग अशा सगळ्या गोष्टी झाल्या, दडपशाही वगैरे कसं करणार आहे सगळं तुम्ही?
अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांचा सहभाग आहे आणि जनतेने निवडणूक घेतल्यानंतर हे काय नाही चालत.
तुम्ही बोलताना असा उल्लेख केला मगाशी की त्यांच्याच पक्षाने म्हणजे sujay vikheंच्या पक्षाने त्यांना निष्क्रिय खासदार म्हणून डिक्लेअर केलं होतं.
यादी आलती ना, मीडिया समोरच यादी आलती ना, पेपरला पण होतं ना, निष्क्रिय का ज्यांनी पाच वर्षामध्ये अपेक्षित असं काम नाही केलं असं खासदारांचं नाव आलं तर त्याच्यात त्यांचं नाव होतं ना, मी नाही सांगत असं नावच होतं
म्हणजे त्यांच्या तोडीस असा दुसरा कुठला उमेदवार नव्हता म्हणून त्यांना मजबुरीने उमेदवार द्यावे लागले असं काय?
नाही, ते त्यांचा प्रश्न आहे ना, त्या त्या विषयावर मी कसं बोलू शकतो.
आता तुम्ही कसं सामोरे जाणार आहात, लोकांना काय आणखी मुद्दे आहेत तुमच्यासोबत?
मी ही निवडणूक ही व्यक्तिगत टिपाटिपणी करण्यापेक्षा ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक पुढे घेऊन जाणार आहे.
चारशे पार का नारा आहे त्यांचा, कसं होईल हे सगळं?
आता कोणाचा काय नारा आहे यापेक्षा आता आम्ही नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचंच आम्ही पाहतोय. आम्हाला ही सीट ही जागा महत्त्वाची.
धन्यवाद. तर हे होते महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके साहेब होते आणि त्यांच्याकडून जे आहे ते अनेक गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. सुजय विखे असतील किंवा मग समोरचे प्रतिस्पर्धी जे आहेत ते त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे की दडपशाही जे आहे ती त्यांच्यावर केली जाते, कार्यकर्त्यांना दमदाटी केली जाते. आमच्या परिवर्तन यात्रेमध्ये काही संवाद यात्रा आहे ते यात्रेमध्ये येऊन काही छुप्या पद्धतीने व्हिडिओ शूटिंग करणं, जे काही वेगवेगळे काम आहे ते केले जातात. त्याचबरोबर निलेश लंके यांना जे आहे ते धमकावण्यात येत आहे असे सांगितलं गेलं की सुजय विखे यांचे जे काही वडील आहेत त्यांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये सगळ्या भानगडी जे आहेत ते बाहेर पडणार आहेत. मग नेमकी कुठली भानगड जे आहे ते बाहेर पडणार आहे ह्याकडे सगळ्यात लक्ष लागलेलं आहे सगळ्या लोकांचं. येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं सुजय विखे यांना टक्कर या ठिकाणी निलेश लंके देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, marathi maharashtra news, Shevgaon.